To Philosophy Gyan आणि मी आहे Harsha Pimpalkar. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आज आपण बघत आहोत nitishtkam. ठीक आहे, जे स्टुडंटनी फिलॉसॉफी हा मेजरमध्ये सब्जेक्ट घेतलेला असेल त्यांच्यामध्ये त्याच्यामध्ये I K S हा जो सब्जेक्ट आहे इंडियन नॉलेज सिस्टीम. ठीक आहे, तर या इंडियन नॉलेज सिस्टीममध्ये आपल्याला भर्तृहरी nitishtkam त्यामधील चार टॉपिक दिलेलं असणार आहे. तर त्या चार टॉपिकमधील म्हणजे त्या सब्जेक्टमधील एक टॉपिक मी घेऊन आलेली असणार आहे ज्याचं नाव असणार आहे दुर्जन पद्धती. ठीक आहे, हा आपला फर्स्ट व्हिडिओ असणार आहे. यानंतरचे अजून तीन व्हिडिओ येणार आहे, त्यामध्ये मी पूर्ण I K S सिस्टीममध्ये जेवढेही सांगितलेले असणार आहे टॉपिक ते पूर्ण कव्हर करत आहे. ठीक आहे, तुम्ही प्लेलिस्ट तयार केलेली असणार आहे, त्यामध्ये तुम्ही जाऊन बघू शकता. ठीक आहे, तर चला दुर्जन पद्धती काय असते आणि दुर्जन कोणाला म्हणतात, ते कशा प्रकारे त्यांची वागणूक असते, या सगळ्या आपण भर्तृहरी नीतिशतकममध्ये इथे बघणार आहोत. ठीक आहे, तर दुर्जन पद्धतीमध्ये आता बघा, दुर्जन म्हणजे काय, ते एकदम क्रूर व्यक्ती, आता म्हणजे दुष्ट माणूस. ठीक आहे, दुष्ट मॅन म्हणून आपण किंवा बॅड मॅन म्हणून. आता तो कसा असला पाहिजे, रागीट राजा. आता बघा, रागीट राजा सगळेजण असते असं नाही, काही असते काही नसते. तर त्यांच्या व्यवहारानुसार कळते की एखादी गोष्ट सांगितली असेल तर तो कुठल्या कुठल्या प्रकारे त्याला हँडल करत असते, तर तुम्ही त्या समजून घेता. ठीक आहे, पण तो रागीट असते असं नाही, पण चांगलंही असते. पण आपल्या याच्यामध्ये दुर्जन त्याचे स्वरूप कसे, त्याचे गुण काय आहे हे इथे बघावं लागणार आहे. आणि म्हणूनच इत्यादी जेही गोष्ट सांगितलेली असणार आहे त्या ती त्यामधील तिरप्या वाकड्या स्वभावाचे त्याचे वर्णन जर केले तर परोपरीने भर्तृहरीने त्याचे इथे वर्णन केलेले असणार आहे. ठीक आहे, म्हणजे कोणी जर तिर आपण चांगलं बोलत असेल तर तो तिरकस वागत असेल तर समजायचं हा काय आहे, दुर्जन पद आहे आणि त्याच्यापासून थोडंसं सावध राहायचं. ठीक आहे, आता ते म्हणतात की दुर्जन जर म्हटलं तर त्याच्यामध्ये कुठली गोष्ट असली पाहिजे, तर तो पहिले काय असला पाहिजे, निर्दयी असला पाहिजे. ठीक आहे, म्हणजे त्याच्यामध्ये प्रेम नसते. ठीक आहे, म्हणून त्याला आपण काय म्हणून निर्दयी. ते म्हणतात ना, अरे तू तर किती निर्दयी आहे, तुला तर काही समजतच नाही. आपण असं जेव्हा म्हणतो तर तेव्हा आपण त्याचा वेगळ्या अर्थाने त्याचा उपयोग करतो. पण इथे भर्तृहरी नीतिशतकममध्ये दुर्जन व्यक्तीचा इथे उपयोग केलेला असणार आहे. अकारण भांडखोर वृत्ती असणे, परधन म्हणजे परधन म्हणजे दुसऱ्याच्या पैशाला स्वतःचेच पैसे समजायचे, म्हणजे काम न करता काय करतात आणि आयत्या बिड्यावरती नागोबा, त्यासारखं परधनला दुसऱ्यांच्या पैशाला स्वतःचाच पैसा म्हणून तो काय करतात, मिरवत असते. आता परस्त्रीवर वाकडी नजर, आता परस्त्री म्हणजे काय, तर दुसऱ्यांच्या मुली बायका यांच्यावरती काय करणार आहे, न वे म्हणजे वेग म्हणजे घाणेरड्या नजरेने बघणं, तर त्याला पण आपण काय म्हणून दुर्जन पद्धतीमध्ये इथे आपण इथे इन्क्लूड करणार आहोत. आणि म्हणूनच हे जे दुर्जन पद्धती आहे फ्रेंड्स, हे निर्दयीपणाचं एक महत्त्वाचं गुण आहे. त्याच्यामध्ये भांडखोर वृत्ती असते, कुठल्याही कारणावरून तो भांडतही असतो काही गरज नसताना. परधन म्हणजे दुसऱ्यांच्या धनाला स्वतःचं धन मानणे आणि नंतर काय आहे, परस्त्रीला काय म्हणा करायचं, वाकड्या नजरेनं बघायचं. ठीक आहे, आता चांगल्या लोकांचा उत्कर्ष सहन न होणे हे वाईट गुण दुर्जनाच्याच अंगी उपजत असतात. म्हणजे चांगल्या लोकांचा, आता कोणी जर चांगलं काम करत असेल तर त्याला काय करायचं, तो व्यक्ती त्याला चांगलं पाहू शकतो का? नाही. तर म्हणजे त्याचंही त्याच्यामध्ये दुर्जन पद्धतीमध्ये त्याचाही इथे समावेश होणार आहे. म्हणजे चांगल्या लोकांचं चांगलं होत आहे हे न बघता त्याचं वाईट कसं होणार आहे हे आपल्या मनामध्ये तो काय करतो, क-, बोलत राहतो आणि त्या प्रकारे म्हणजे पॉझिटिव्ह वे न करता तो काय करतो, फक्त निगेटिव्ह वे इथे आपल्याला पाठवत असतो. ठीक आहे, त्याच्यामध्ये तेही इथे सांगितलेलं असणार आहे. दुर्जन विद्या प्राप्त केलेला असला तरी त्याच्यापासून दूरच राहावे. आता बघा, असं नाही का दुर्जन व्यक्ती म्हटलं की हा खूप खूपच एकदम रागीट असेल किंवा आपण म्हणू की भांडखोर असेल, तर नाही. जे विद्या अर्जन करणारे जे लोक असतात तर तेही स्वतःला पण तेही त्याच्यामध्ये कन्सिडर होत असतात, हे इथे सांगितलेलं असणार आहे. विद्या विद्या प्राप्त केलेला तोही असू शकते, कारण बघा ना, विद्या प्राप्त केला तर बघा ना कितीतरी शिकलेले लोक असते पण ड्युटी मिळत नाही, तर बा आपल्यापेक्षा कमी शिकलेला आहे त्याला ड्युटी मिळालेली आहे, तो जॉब करते, तो बाहेर जाते. असं जेव्हा आपण आपण वे जेव्हा आपण आपण बघत असतो, मेंटली आपण जेव्हा डिस्टर्ब होत असतो तेव्हाही आपण काय ते दुर्जनमध्येच इथे गणल्या जात असते. ठीक आहे, कुठलीही गोष्ट करा, छोटी मोठी नोकरी करा, तर तुम्ही काय करा, चार पैसे स्वतःकडे आणाल तर तुम्ही तुम्ही पण त्या वेनी तुम्ही कधी बोलणार नाही. ठीक आहे, आणि म्हणून दुर्जन पद्धती हे विद्या प्राप्त केलेला पण असू शकतो. ठीक आहे, असं नाही की अनलिटरेटच असणार आहे, तोही असते. त्याची विद्या वाईट गोष्टीसाठीच वापरली जाते. ठीक आहे, आता वाईट गोष्टीसाठी वापरली जाते. शिक्षण शिकून एम बी बी एस करून, इंजिनिअरिंग करून तरी लोकांना ड्युटी नाही मिळत. ठीक आहे, कारण कोणामध्ये बोलायचं स्किल नसते. ठीक आहे, तर त्याही इथे गोष्टी इथे समावेश केलेल्या असते. आता बघा ना, सापाला किती पण तुम्ही दूध पाजलं पण साप काय करणार आहे, आपलंच गुण दाखवणार आहे. म्हणून इथे सापाचं इथे उदाहरण दिलेलं असणार आहे की साप रत्नाने सुशोभित असला तरी भयंकरच असतो. ठीक आहे, म्हणजे सापाला किती पण चांगलं आपण वागणूक दिली, किती पण त्याला दूध प्यायला दिलं किंवा त्याला रत्नाचं, म्हणजे इथे आपल्याला वर उपमा कशाची दिलेली आहे, रत्नाने सुशोभित, म्हणजे त्याला कितीही गोष्ट दिलेली असली तरी तरी तो काय करणार आहे, एक ना एक दिवस तो काय करणार आहे, आपले व्यक्तिमत्व जे आहे आतमध्ये तो ते दाखवणारच आहे. म्हणजे तो आपला फन काढून इथे काय करणार आहे, दुसऱ्याला दंश करणार आहे किंवा ज्यांनी जे दिलेलं असेल त्याला म्हणजे त्याला चांगलं न बघता त्यानं काय करणार आहे, कधी ना कधी त्याचा पण तो घात करणार आहे. म्हणजे याचं उदाहरण आपल्याला सापाचं उदाहरण इथे काय दिलेलं आहे, दुर्जन व्यक्तीला दिलेलं असणार आहे. म्हणून दुर्जन व्यक्ती हा कशासारखा असतो, सापासारखा पण असतो. म्हणजे साप रत्नाने किती पण सुशोभित करून त्याला घडवलं मळवलं असेल पण तरी तो काय करणार, एक ना एक दिवस तो आपला रूप दाखवणारच असणार आहे. ठीक आहे, म्हणून जे काय ते भयंकर इथे त्याचा इथे आपल्याला उप-, इथे उपमा दिली आहे, तो भयंकर रूप आपल्या इथे दाखवणार असणार आहे. ठीक आहे, म्हणून जास्त खूप कठीण नाही आहे, खूप सोपी आहे.
तुम्ही पेपरमध्ये लिहू शकता. ठीक आहे. त्याप्रमाणे दुर्जन पण विद्याविभूषित असला तरी भयंकर समजून त्यापासून अंतरावर्त राहावे. म्हणजे विद्याविभूषित म्हणजे बघा म्हटलंच मी सापाचं उपमान दिलेली असणार आहे त्याला, त्याच्या अलंकारानुसार त्याला जर किती पण सांभाळलं किंवा त्याला किती खायला प्यायला दिलं, रत्न तरी त्याच्यावरती सोनं नाणं चढवलं तरी तो एक ना एक दिवस भयंकर रूप दाखवत आहे. म्हणून विद्याविभूषित जेही असणार आहे तो आज न उद्या काय करणार आहे, आपल्या विद्येने तुम्हाला ते भयंकर रूप दाखवणारच आहे, हे इथे सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच गुणी लोकांमध्ये अनेक चांगले गुण असतात, तर त्या गुणांना दुष्टाकडून दूषित नजरेनेच पाहिले जाते. आता बघा कित बघा कोण दोन गोष्टी असते, एक व्यक्ती एक चांगला व्यक्ती असते, एक वाईट पण व्यक्ती असते. ठीक आहे. आता चांगला जर म्हटलं की त्याच्यामध्ये चांगलेपणाचे गुण येते, ठीक आहे. वाईट म्हटलं का तर त्याला का ते वाईटपणाचेच गुण असणार आहे. आता तो किती पण त्याला आपण म्हणून की चांगल्या गोष्टीकडे जर परावृत्त करायचं असेल तर आपण काय करतो, वाईट गोष्ट चांगल्या गोष्टी तर घेत नाही, पण वाईट गोष्टी आपल्या अंगामध्ये पटकन शिरत असतात. एखादी परिस्थिती जर तुम्हाला जर म्हणजे आपण म्हणून की कुठे खाली ब वगैरे बघायचं असेल तर तुम्ही काय करता, अरे हट मी नाही करणार, बरोबर आहे. म्हणजे चांगली गोष्ट जेव्हा तुम्ही करायला जाता तर तुमची वाईट गोष्टी पहिले तुम्ही काय करता, वाईट गोष्टीकडे परावृत्त होता, पण हे नाही समजत खरं ते व्यक्तीने जे आपल्याला सांगितलं असेल ते आपल्या चांगल्यासाठीच सांगितलेलं असणार आहे. तुम्ही काय करता, नजर अंदाज आपण करून देतो, पण तसं नसते. म्हणून ते म्हणतात की गुणी लोकांमध्ये अनेक चांगले गुण असतात, पण त्या गुणांना दुष्टांकडून काय करतात, दूषित नजरेनेच पाहिले जातात. म्हणजे चांगल्या लोकांकडे चांगल्याच नजरेने बघले जाते. दुष्ट लोक किती पण चांगल्यापणाचा आवर आणला असेल, त्यांनी आवरण घातलं असेल तरी त्याच्याकडे दुष्ट हा कधी ना कधी घात करणार आहे, त्याच याच्याकडे त्यांना बघितलं जात असते. ठीक आहे. आता इथे आपल्याला अजून सांगितलेलं असणार आहे की सोन्याला जसा पिवळ आणि रत्नाला गारगोटीचा खडा ठरविण्याचा त्याचा अट्टाहास असतो, तो लोभ, चुगलीखोरी, आपण म्हणून की दृष्टिकीर्ती या ज्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या न निंदनीय आहेत आणि लोभ सर्व पापाचे काय असणार आहे, उगम स्थान असणार आहे. आता बघा तुम्हाला सोन्याला आपण माहिती आहे पिवळा रंग देतो. आता सोनं प्युअर चोवीस कॅरेटचं सोनं असेल तर आपण त्याला हंड्रेड पर्सेंट समजत असतो, पण त्या सोन्यामध्ये पण काही ना काही गोष्टी मिक्स केलेल्या असतात, धातू मिक्स केलेले असतात, तेव्हाच ते काय ते सोनं बनते. पण दुष्ट जर व्यक्तीकडे जर असेल तर तो तांब्याला पण सोनं म्हणून विकत असतो. ठीक आहे. म्हणून इथे उपमा दिलेली असणार आहे सोन्याला तर काय तर पिवळ आणि रत्नाला गारगोटीचा खडा म्हणूनही तो काय करतो, अट्टाहास करतो की माझंच खरं माझंच खरं आणि जो चांगला व्यक्ती आहे त्याचंच काय ते खोटं आहे. म्हणजे ठीक आहे, म्हणजे त्यानं मगरमच्छच्या आसूसारखी किस्सा राहते, मगरमच्छचे आसू पाडले लोकांना काय वाटते, अरे हेच खरं आहे. ठीक आहे, पण जे सत्य आहे ते कधी ना कधी उघड येणारच आहे. आणि म्हणूनच जेही कारण असणार आहे ते काय असणार आहे, पापाचं कारण काय असणार आहे तर लोभ. ठीक आहे, लोभ जेवढा वाढणार आहे तेवढं तुमचे काय करणार आहे पापाचं, कारण माझ्याकडे नाही तर त्याच्याकडे आहे, जे त्याच्याकडे आहे अरे ते ज्याच्याकडे आहे ते त्याच्याचकडे राहणार आहे, तुमच्याकडे जे आहे त्याच्यामध्ये खुश राहण्याचा प्रयत्न करा. म्हणून हे दुर्जन व्यक्तीचे काय दिलेले आपल्याला एक आपल्याला उदाहरण दिलेले असणार आहे. ठीक आहे. आता याच्यामध्ये चहाडखोरीची ही पंचमहापापापेक्षा वाईट म्हटलेली आहे. दृष्टिकीर्ती मनस्वी आणि पुरुषाला मरणाहून भयंकर वाटते. त्यांच्या दृष्टीने दुष्टिकीर्ती हेच मरण होय, पण दुर्जनांना मात्र त्या सर्व गोष्टीची देणे घेणे नसते आणि या सर्व वाईट गोष्टी त्यांच्या अंगी बांधलेल्याच असतात. <clears throat> आता बघा, एखादा चांगला व्यक्ती असेल, ठीक आहे, आता एखादा वाईट गोष्ट असेल, चांगल्या व्यक्तीला जर कोणी काही म्हटलं तर तो काय करतो, त्याच्या मनामध्ये तो लागून घेते का त्याचं मनस मनस्ताप होतं. पण हा दुष्ट व्यक्ती राहते, याला कोणी काही म्हटलं तरी याचा काही फरक पडत नाही, कारण त्याला काय आहे घेणं देणं काहीच नसते, दुनियापासून काहीच घेणं देण्याचा, मैं हूँ और मैं हूँ, ठीक आहे. अशा जेव्हा त्या गोष्टी करते तर दुर्जन व्यक्ती स्वतःचा स्वतःला इथे काय करतो, अहमपणाचा इथे भाव आणत असतो, त्याला कुठल्याच गोष्टीची इथे पर्वा वाटत नाही, कुठल्याच गोष्टीची इथे त्याला काळजी नसते. पण जो चांगला व्यक्ती असतो त्याला काय करते, सगळ्याच गोष्टी ते तो काय करतो बघत असतो आणि त्यानुसार तो काय करतो इथे आपल्या मनामध्ये त्या वाईट गोष्टी जर त्याला सांगितल्या असेल तर तो काय करतो आपल्या मनामध्ये ठेवत असतो, पण त्याला कुठे ना कुठे त्याचा त्रास होत असतो. चांगल्या व्यक्तीला पण दुष्ट व्यक्तीला त्याचा कुठलाच प्रकारचा त्रास होत नाही. ठीक आहे. आता सत्य, शुद्ध मन, सौजन्य, महिमा आणि सदविद्या या अनमोल गुणांची त्यांना जाण असते. दुर्जनांना राजसमेत वावरताना पाहणे दुःखद असते, पण फिकट होणारा चंद्र, यौवन निघून गेलेली स्त्री, कमळाविना सरोवर, सुंदर सुंदर सुंदरपण अडाणी माणसाचे मुख, नित्य दारिद्र्य असणारा सज्जन आणि राजाच्या जवळ वावरणारा दुर्जन ही सात शल्ये कवीच्या मनात इथे काय होत आहे सलतात. आता हे जे सात शल्य म्हणजे हे जे उपमा दिलेली असणार आहे दुर्जन व्यक्तीला, जे सत्य आहे, जे शुद्ध मन आहे, सौजन्याचं त्याच्यामध्ये महिमा आहे, सदविद्या आहे, या सगळ्यांमध्ये तो जो दुर्जन व्यक्ती वावरत असते, भर्तृहरी नीतिशतकममध्ये त्यांची जे आपल्याला आपण जे I K एसमध्ये आपण जे बघत आहोत तर त्या त्यांनी कवितेचं इथे आपल्याला शल्य म्हणजे मला खूप दुःख वाटत आहे की एवढ्या चांगल्या याच्यामध्ये जसं आपण म्हण म्हटलं की फिकट झालेला चंद्र, फिकट चंद्र म्हणजे कधी कधी होणार आहे, पौर्णिमेच्या वेळेस तो पूर्ण असते, अमावस्येच्या वेळेस तो काय तर ब्लॅक होऊन जाते. म्हणजे त्याचं जे चरित्र असते ते एवढं आपल्याला इथे श म्हणजे दुःख देत आहे. दुर्जन इथे काय करते राजसभेमध्ये पण तो काय करते चांगल्या स्वतःच्या ऐटीने तो काय करते वावरत आहे. यौवन निघून गेलेली स्त्री, यौवन निघून गेलेली स्त्री म्हणजे काय आहे, म्हणजे म्हातारपणाचं जे स्त्रीमध्ये इथे उपमा दिलेली आहे ते इथे सांगितलेलं असणार आहे. कमळाविना सरोवर, आता सरोवर म्हटलं की तलाव म्हटलं की त्याच्यामध्ये कमळ असणारच आहे. आता स कमळ कमळ नसेल तर तो सरोवरच कस कसला राहणार आहे. ठीक आहे.
सुंदरपण अडाणी माणसाचे मुख. आता बघा, तो सुंदर दिसते चेहऱ्याने, सगळ्या गोष्टी आहे, पण तो मूर्ख व्यक्तीच्या ग म्हणजे रांगेमध्ये उभा असणार आहे. रांगे म्हणजे आपण म्हणू की मूर्ख व्यक्ती तो आहे, तर त्याला कुठल्याच गोष्टीचं भान नसते, मग त्याचं सुंदरत्व कशामध्ये असणार आहे हे इथे सांगितलेलं असणार आहे. नित्य दारिद्र्य असणारा सज्जन. आता सज्जन व्यक्ती आहे पण तो काय करतो, नित्य दारिद्र्यामध्ये आहे, त्याचं मनच चांगलं नाही आहे, त्याचं शुद्ध मनच नाही आहे, तो नित्य दारिद्र्यामध्येच राहणार, त्याला काम करायची काही गरजच नाही वाटत आहे, तर त्याला वाटते आयत्या बिळावर नागोबा तर मला भेटत आहे तर मी कशाला करणार आहे काम. ठीक आहे. आणि राजाच्या जवळ वावरणारा दुर्जन. आता राजाजवळ चांगले लोक असतात, वाईट लोकही असतात. ठीक आहे. तर मग याच्यामध्ये दुर्जन व्यक्ती जो आहे राजाकडे पण असते, म्हणजे चांगले लोकांमध्ये वाईट लोक पण इथे आपल्याला बघावं लागतं की कोण चांगले आणि कोण वाईट आहे, याचे शैल्य कोणाला कळत आहे, कवीच्या मनामध्ये बोचत आहे असं कोण म्हणतात आहे. भर्तृहरी नीतिशतकम मध्ये इथे दुर्जन व्यक्तीचे इथे काय सांगितलेलं आहे, वर्णन केलेलं असणार आहे. ठीक आहे. हे सगळं पेपरमध्ये तुम्हाला लिहा लागणार आहे. आता सज्जनाचे हाल आणि दुर्जनाची वाहवा याची वरवर होणे हे कोणत्याही सहृदय व्यक्तीला पडत नाही. <clears throat> आता बघा, सज्जनाचे कधी पण, आता बघ सत्याचा आणि असत्याचा जर विजय करायचा असेल तर सत्य कधी पण नंतरच येतं. ठीक आहे. असत्य पटकन उघडकीला येत असतं, तो काय करतो, अरे वा माझी वाहवा होऊन झाली ना, खूपच चांगले असणार आहे. पण सज्जन व्यक्तीचे कधी पण हाल होत असते, पण दुर्जन व्यक्तीचं काय होते, तात्पुरतं वाहवा होते, पण त्याच्यानंतर त्याचं क लोकांना कळते की अरे नाही, वाईटपणा जो केलेला आहे या व्यक्तीने केलेला त्या व्यक्तीला नाही, पण तेवढ्या वेळापुरती सज्जन व्यक्तीला त्रास होणारच आहे. ठीक आहे. असं इथे nitishtkam मध्ये द दुर्जन व्यक्तीचं इथे वर्णन केलेलं आहे. आता म्हणतात की मौनी, बोलक्या, प्रगल्भ, क्षणाशी क्षमाशील अशा माणसाची किंमत दुष्ट राज्याला किंवा मालकाला नसते. त्याची सेवा करणे म्हणजे सेवकांसाठी तारेवरची कसरत असते आणि चांगल्या वाईटाची चाळ नसलेला दुर्ज दुष्ट दुर्जन केव्हा कसा वागेल त्याचा कधी नेम नसतो. आता बघा, जो बोलका व्यक्ती असतो तर तो जो असणार आहे त्याचं अपिरियन्स मधल्या म्हटलं की आपण त्याचे हावभाव म्हटलं तर वेगळंच असते. पण जेव्हा दुर्जन व्यक्ती जो असते तो स्वतःच्या पोटातलं पाणी पण हलू देत नाही. आता पोटातलं पाणी हललं म्हणजे काय, तो काय करेल, कधी करेल, कसा करेल, आपलं नुकसान कसा कसा करेल, चांगल्यापणामध्ये वाईटपण कसा आणेल, हे त्याचा कधी पण नेम नसतो. आणि म्हणूनच त्याची जे सेवा घडत असते हे तारेवरची, त्याला पाहणं हे आपल्या ताऱ्यावरची कसरत असते. म्हणजे जसं तारा आपल्या छोट्या तारावरती आपण कधी चालू शकत नाही, त्या ताऱ्यावरची कसरत इथे आपल्याला करावं लागते की चांगले कोण आहे, वाईट कोण आहे, या गोष्टी इथे आपल्याला सांगितलेलं असणार आहे. आणि त्या चांगलेपणामध्ये दुर्जन व्यक्तीला <clears throat> बघणं हा चांगला आहे की तो वाईट आहे काय, असे तारावरची कसरत इथे आपल्याला सांगितलेली असणार आहे. आणि म्हणून दुर्जन व्यक्ती कसा आहे हे नेमके आपल्याला सांगता येत नाही. लक्षामध्ये चला, दुर्जनाची मैत्री ही सकाळच्या सावलीसारखी आधी भारून टाकणारी व स्व स्वार्थ संपल्यावर कुमी होत असणारी असते. आता बघा, सावल सकाळची सावली म्हटलं गेलेल्या दुर्जन व्यक्तीला. सकाळची सावली कशी असते? बारा नंतरची आपण म्हटलं त्या पहिले सकाळची सावली कशी असते? फिक्कट असते. ते आपल्याला आपण म्हणून की ती सावली, कारण सूर्य जेव्हा येतो तेव्हा एकदम प्रका म्हणजे एकदम प्रकाश घेऊन येतो का? येतो, पण जेव्हा आपली सकाळची वेळ असते ती काय असते? एकदम सौम्यतेची असते. म्हणून त्यांनी काय केले, सकाळची सावली त्याला इथे काय दिलेलं आहे, उपमा दिलेली आहे, त्याचा अलंकार केलेला आहे. आणि स्वार्थ त्याचा संपला का तो काय करतो, आपली जशी सावली आपल्याला कधी सोडत नाही, पण तो त्या सावलीपेक्षा आपण काय असे एकदम गेला गेला असते आणि त्यानुसार तो काय करतो, आपल्याला कधी सोडेल, संकटामध्ये आलं की तो तो त्याचा कधी नेम नसतो. म्हणजे आपण बघा, रात्रीच्या वेळेस आपली जास्त सावली दिसत नाही, पण सकाळच्या वेळेस आपली सावली दिसते. ठीक आहे. आणि म्हणून स्वार्थ जो व्यक्ती असणार आहे तो कधी आपल्याला धोका देणार आहे याचा इथे नेम नसतो, हे इथे सांगितलेलं आहे. तर सज्जन मात्र विवेकी असल्याने आधी कमी व नंतर अनुभवाने वाढत असणारी मैत्री वाढत असते. ठीक आहे. पण सज्जन व्यक्तीचा जेव्हा तुम्ही विचार कराल तर तो काय करतो, पहिले पहिले तुम्हाला काहीच, कारण तो काय करतो, सज्जन व्यक्ती तुम्हाला पहिले बघतो, अनुभवतो, का अरे याला जर आपण विचार केलेला आहे तर हा व्यक्ती चांगला आहे का. तो प एकदम नाही तुमच्यामध्ये इंटरेस्ट घेणार आहे, तो नंतर इंटरेस्ट घेत असतो, पण काय नाही त्याला कळतं, अरे नाही हा व्यक्ती चांगला असणार आहे, हा व्यक्ती बरोबर आहे, हा आपल्याला कधी पण धोका देणार नाही, याला जर आपलं काही महत्त्वाचं गोष्टी सांगितली तर तो करणार आहे. पण दुर्जन व्यक्तीचं तसं असते का नाही, तो सावलीसारखा असते. सकाळची सावली आणि जसं रात्री सावली जसं आपण पटकन पलटून जातो तशासारखा तो पलटू असते. ठीक आहे, बिना पांद्याचा लोटा असते. आणि म्हणून विवेकी जेव्हा सज्जन व्यक्ती जेव्हा आपल्याला जेव्हा मदत करते तेव्हा त्याचा जे अनुभव असते तो काय निरंतर असते. ठीक आहे. आणि म्हणून असं तो कधी पहिले तर कमी प्रमाणात करते आणि मग जसं जसं आपला अनुभव, आपली मैत्री वाढत असते तो काय करते, अधिक प्रमाणामध्ये आपल्याला काय करतो, मदत करत असतो. ठीक आहे. आता दिवसाच्या सावलीसारखीच बदलत जाणारी मैत्री दुर्जन व सज्जन करतात. ठीक आहे, दुर्जन व सज्जन करतात. निष्पाप, निरुपद्रवी, आत्मसंतुष्ट अशा लोकांची अकारण वैर करणे हा दु दुष्टजनांचा दुर्जनांचा मूळ अंगी बाणल बाणलेला गुण असतो आणि त्याचे अंगीकरण निर्मळ होणे अशक्य असते. आता ते म्हणतात की दिवसाच्या सावलीसारखे बदलत असते त्याचे दुर्जन. ठीक आहे, दुर्जन आणि सज्जनाच्या त्यामधले त्यांनी सांगितलेलं असणार आहे. मग निष्पाप, नि जे आहे नि निरुपद्रवी, आत्मसंतुष्ट हे जे लोकांचे जे हे आकार त्यांनी सांगितलेले आहे ते दुर्जनाच्या काय ते मुळावरती अवलंबून असते, त्यांचे अंतःकरण निर्मळ होणे इथे काय दिलं अशक्यच आहे. आणि हे जे त्यांचे अंतःकरण जर अशक्यच आहे तर तो दुर्जन व्यक्ती इथे ठरणार आहे. इथे आपण त्याला कन्सिडर करणार आहोत. आणि nitishtkam मध्ये, भर्तृहरी nitishtkam मध्ये दुर्जन व्यक्ती कसा आहे हे इथे आपण इथे बघितलेलं असणार आहे. ठीक आहे फ्रेंड्स, तर हा जो दुर्जन व्यक्तीचा हा टॉपिक आहे इथे पूर्ण संपलेला असणार आहे. तुम्ही तुमच्या बुकमध्ये व्यवस्थित नोट्स काढून ठेवा, जेणेकरून पेपरच्या अनुषंगाने तुम्हाला इथे लिहिता येणार आहे. ठीक आहे, तर चला बाय बाय.